चारोळी नंबर 1. तुला पाहुनी मी तुझी प्रेयसी बनू, तुझ्या स्वप्नांची मी रात्र राणी बनू, असे प्रेम मी तुला इतके करू की तुझ्या जीवनाची मी कहाणी बनू.
क्या बात.
वा वा वा.
क्या बात.
अशीच नाही येत सुंदरता इंद्रधनुष्यामध्ये, अशीच नाही येत सुंदरता इंद्रधनुष्यामध्ये, वेगवेगळ्या रंगांना एकत्र यावे लागते. हा,
इंद्रधनुष दाखवलाय.
इंद्रधनुष्य आहे तिथं.
वेगवेगळ्या रंगांना एकत्र यावे लागते. मी चंद्र तोडून आणू शकत नाही, हा तिने हट्टच केला तर एक आरसा मात्र आणून देईल.
अरे क्या बात है, जबरदस्त जबरदस्त.
वा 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 वा.
अरे खूपच महाग असतात या आजकालच्या माझ्या रात्री, खूपच महाग असतात या आजकालच्या माझ्या रात्री, तुझ्या आठवणींच्या नंतर सकाळी काहीच वाचत नाही. खूप आश्चर्यकारक आहे भूमिका प्रेमाची, खूपच आश्चर्यकारक आहे भूमिका प्रेमाची, अपूर्ण होऊ शकते परंतु संपत मात्र नाही.
छान, खरं आहे.
हा? मग काही ना काही खूप चांगले आहे सर्वांमध्ये, काही ना काही खूप चांगले आहे सर्वांमध्ये, मग थोड्याशा वाईटाचं एवढं वाईट काय वाटून घ्यायचंय? एकदा मला तू छायाचित्र काढायला लावले होते, एकदा मला तू छायाचित्र काढायला लावले होते, आता तुझी आठवण तुझे छायाचित्र काढायला लावते.
उलट झालं.
ये कहा
गए हम.
हे बघा, काही रंग नसतो पावसाच्या धारांना, काही रंग नसतो पावसाच्या धारांना, तरीही निसर्गाला अनेक रंगांनी उजळून देतात. इच्छा आहे या वर्षी पडू दे इमानदारीचा पाऊस, कारण माणसांच्या प्रामाणिकतेवर बरीच धूळ आहे.
एक नंबर, एक नंबर.
आता माझ्या वेदना काल मी आकाशाला बोललो काय, माझ्या वेदना काल मी आकाशाला बोललो काय, सर्व शहरांनीच आज पावसाची मजा लुटली. परत सांगतो, माझ्या वेदना काल मी आकाशाला बोललो काय, सर्व शहरांनीच आज पावसाची मजा लुटली. मग यासाठीच मी पेरले होते, मी पेरले नाही इच्छांचे बीज, यासाठीच मी पेरले नाही इच्छांचे बीज, कोण त्या जंगलामध्ये लागलेल्या झाडाला पाणी देईल? बीजच जंगलामध्ये लागलंय, त्याला कोण पाणी देणार? आता नंतर, चेहरा निशब्द पण नजरेत उजाळा दिसला, चेहरा निशब्द पण नजरेत उजाळा दिसला, तिने प्रेम स्वीकारण्यामध्ये पण एक वेगळेपणा दिसला. हा?
वा वा.
आता या डोळ्याच्या कोणांमधून मला हसू दे, आता या डोळ्याच्या कोणांमधून मला हसू दे, आज बुंदाबुंदी चालू आहे त्यांनाही बरसू दे.
एक नंबर, एक नंबर, एक number.
Done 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 from my side.